रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या विविध पदांच्या भरतीसाठी आज रत्नागिरी जिल्ह्यात 4 परीक्षा केंद्रावरती ऑनलाईन पद्धतीने 3 सत्रात परीक्षा आयोजित केली होती. या परीक्षेसाठी प्रत्येक पदासाठी प्रति विद्यार्थी रुपये 1000 परीक्षा शुल्क आकारण्यात आला आहे. या परीक्षेचे अर्ज भरणं, अर्ज स्वीकारणं, परीक्षेची सर्व माहिती बँकेच्या वेबसाईटद्वारे ऑनलाईन राबवण्यात आली. मात्र 4 परीक्षा केंद्रांपैकी खेड तालुक्यातील लवेल येथील गरडा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या केंद्रावरती इंटरनेट सुविधा कोलमडल्यानं या ऑनलाईन परीक्षेत अडथळा निर्माण झाल्यानं या केंद्रावरील परीक्षार्थींना परीक्षा देता आली नाही. यामुळे परीक्षा केंद्रावरती परीक्षार्थी आणि पालक यांचा गोंधळ उडाला.
ऐका ना ते काय बोलतात ते.
तुमच्या मोबाईलवर आजचा जो रिशेड्यूलचा मेसेज आहे एक्झामचा, या दिवसच्या बॅचचा तो येणार आहे. ठीक आहे.
आजच्या दिवसाच्या सगळ्या एक्झामसाठीचा येईल का? झालेल्यांची, आता ज्यांची होती आणि जी 4 वाजता आहे त्यांची सुद्धा?
नाही नाही नाही, आजच्या दिवसाच्या या सेंटरच्या.
हा, आजच्या दिवसाच्या या सेंटरच्या.
या सेंटरच्या, बरोबर आहे.
एक मिनिट, एक सकाळी 8ची एक्झाम झाली असेल, एक 1ची होती, एकची आहे होती जी आता होती आणि एक परत 4 वाजता होती.
एक्झॅक्टली माझं तेच म्हणणं आहे. ती रिशेड्यूल होईल, ती रिशेड्यूल होईल, रिशेड्यूल
म्हणजे 10, 10, 1 ते 4ची.
म्हणजे आजच्या दिवसाची कुठलीच एक्झाम या सेंटरची आजच्या दिवसाची.
या सेंटरच्या. बाकी सेंटरच्या एक्झाम, बाकी सेंटरच्या एक्झाम एकदम व्यवस्थित चालू आहे.
हा, ते ओके, चालेल.
सॉफ्टवेअरचा याचा विषय नाही आहे, या कॉलेजच्या नेटवर्कचा इश्यू आहे.
बरोबर, ठीक आहे.
तर आपण आता मी मगाशी तेच सांगितलंय, ते तेच सांगतोय.
हां. हां.
ते लोक आता नेटवर्क चेक करतायत, टेस्ट करतायत, कुठे ग्लिचेस आहे कॉलेज चेक करतायत.
बरोबर.
ग्लिचेस आले सापडले, नेटवर्क इश्यू सॉल्व्ह झाला. उद्याची परवाची 3 तारखेपर्यंत, सॉरी 4 तारखेपर्यंतची जी एक्झाम आहे ती होईल.
4.
नाहीतर तुमच्या मोबाईलवर आज या सेंटरच्या स्टुडंटच्या मोबाईलवर मेसेज येईल की एक्झाम रिशेड्यूल. ठीक आहे, म्हणजे त्यांना यायचा
प्रश्न येणार नाही.
खर्च.
बरोबर आहे.
एक मिनिट, एक मिनिट, ऐका ऐका.
आता
हा, ऐका, हा.
ऐका.
एक मिनिट यार, तुमचं नियरेस्ट सेंटरचा जो विषय आहे ना, मी तेच सांगतोय.
हा. हा.
रत्नागिरी जिल्ह्यात 4 सेंटर आहेत. ठीक आहे.
तालुका तालुका.
अरे 2 मिनिटं राजा.
तालुका वाईज.
ऐका ऐका.
ते आंबव आहे राजेंद्र माने, ठीक आहे, तिथं 300ची कॅपॅसिटी.
ऐकून घ्या ना. बरोबर.
विप्रोस्टेक आहे खेरडीचं चिपळूण, ठीक आहे, 80ची कॅपॅसिटी आहे.
होय.
ज्ञानदीप आहे, 80ची कॅपॅसिटी. आता काही लोक म्हणतात की गुहागरला आहे, इथं आहे, तिथे आहे, हे काय, हा सेम प्रॉब्लेम यावं नाही म्हणून आपण असेच सेंटर सिलेक्ट करतो की जे रेप्युटेड कॉलेजेस आहेत, इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत.
नाही नाही, ते नाही.
ठीक आहे. ऑलरेडी नेटवर्क इश्यू आम्ही इथं आहे नाही, होता नाही. आम्ही काल इथं मॉक टेस्ट करून गेलो, त्यांच्या ह्याच्यात नेटवर्क इश्यू येत आहे, त्याचा जबाबदार बँक आणि कंपनी नाही आहे, त्यासाठी कॉलेज आहे. आता रिशेड्यूल करतोय आपण, गणपतीनंतर करतोय, फक्त याच सेंटरच्या बॅचेसची रिशेड्यूल होणार.
बरोबर.
हो, ते ठीक आहे.
आता किती सर्व इश्यू सॉल्व्ह झाले?
नाही सर, नाही झालं.
एक तुमचा जो पेमेंटचा विषय आहे तोच राहिला. ठीक आहे. त्याच्यावर MD साहेबांनी मगाशी मला आता तुम्हाला सांगितलं आणि ते त्यांच्या सिनियर सोबत बोलत आहे बँकेची MD की आपण काय करायला पाहिजे, तर ते आजच्या आज होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
ठीक आहे. नाही, आम्ही असं म्हणत नाही सर, आम्ही फक्त काय
आणि ते ऐका मॅडम, ऐका ऐका, ते म्हणताय तर ते आम्ही कन्सिडर करतोय, काहीतरी करतो आम्ही.
ऐका हो, ऐका.
ठीक आहे, ओके.
पण सर ते येऊन सांगू द्या आम्हाला, कारण का माहिती आहे का, ते MD आहेत सर, बरोबर?
सांगतील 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 सांगतील, 2 मिनिटं सांगतील.
ओके, आणि बँकेचे MD ते आहे. आमचा आमचा काय आहे, अर्धा तास थांबूया, एक तास थांबू आम्ही.
पण आता थांबून थांबून आहे ना, त्यांचा कॉलेजला त्यांची प्रॉब्लेम सॉल्व्ह करू द्या. ठीक आहे, नेटवर्क इश्यू सांगतील ना दादा, 2 मिनिटं ते त्यांच्या ऑथॉरिटीसोबत बोलताय.
हा, म्हणून मग आम्ही थांबूया, आम्ही काय थांबूया ना आपण, आम्ही काय थांबूया म्हटलं ना, अर्धा तास झाला, एक तास झाला, थांबूया आपण ना, इथं थांबलोच आपण ना, 6-7 वाजता मुलं आले, थांबूयात का 10-11.
ठीक आहे.
प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन चालू पण या बाबतीत तुम्हाला एक मी कमिटमेंट अशी करतो की तुमचं नुकसान होणार नाही या दृष्टीने मी संचालक मंडळासमोर बाजू मांडेल. तुमचं नुकसान होणार नाही त्या दृष्टीने काळजी घेईल. पण तुम्ही जो निर्णय माझा होऊ शकत नाही तो आता करू शकत नाही. पण 100% तुमच्या दृष्टीने मी प्रयत्न करेन की आज ही लोक मुलं आले त्यांचं नुकसान होऊ नये.
नाही नाही नाही, ते
आमचं ऐका ना सर, ऐका ना, प्लीज ऐका, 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 आमचं बोलूया आपण म्हणा.
ऐका आणि दुसरं म्हणजे ते सगळं पटवून देऊन ते करण्याच्या दृष्टीने नक्की प्रयत्न करेन बरोबर.
बँक विद्यार्थ्यांचं नुकसान करणार नाही, एवढं ॲश्युरन्स देतो.
ठीक आहे. आता आमचं सर, तुम्ही सर बोला, आम्ही बोलत एकदा फक्त. पहिलं तुम्ही केलं रिशेड्यूल, आम्हाला मान्य, सगळ्यांना मान्य आहे ना? सगळ्यांना मान्य आहे. ओके, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट मॅडम, एकच मिनिट.
तुम्हाला मेसेज येणार मेसेज
ठीक आहे, आता सांगतो, सांगतो, हा बोलतो सर. पहिला आमचा एक पॉईंट होता की रिशेड्यूल एक्झाम करा, गणपतीनंतर रिशेड्यूल एक्झाम करा. ठीक आहे. नियरेस्ट सेंटर जी आहेत त्या मुलांची, त्या सेंटरात तुम्ही यांची एक्झाम घ्या. हा पॉईंट सगळ्यांना ॲग्री आहे? दोन्ही पॉईंट ॲग्री. तिसरा पॉईंट आमचं म्हणतं आमचा होता की आमचा रिफंडचा पैसा जो आम्ही म्हणतोय की आम्हाला पूर्ण खर्च नको आम्हाला म्हणतोय, ठीक आहे, पण ॲटलीस्ट पाऊण खर्च तुम्ही आम्हाला द्या. तो आम्ही तुम्ही म्हणता की ठीक आहे, तुम्ही बोलत ऐका नाही का, असं ऐका, तुम्ही बोला की आता पॉसिबल आम्हाला ॲग्री आहे की आता पॉसिबल आम्हाला समजतंय की तुम्ही डायरेक्ट डिसिजन घेऊ शकत नाही. फक्त एक तुम्ही साधं एक लेटर द्या आम्हाला की आमच्या मुलांच्या वतीने आम्ही आमच्या संचालकपदी हा असा पॉईंट जो आहे हा मांडतोय आणि त्यापर्यंत पूर्णपणे पॉझिटिव्ह विचार करण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू. हे तुम्ही फक्त लेटर, हे 3 पॉईंटचे लेटर जे आहेत सर, ऐका सर, बोलतो ना मी
अहो ते व्हिडिओवर तुम्ही
तुम्ही व्हिडिओ शूटिंग करताय ना?
हा सर, सगळ्या
मी
एकच लेटर आहे, एकच लेटर आहे, एक लेटर एक लेटर तो बाहेर पण लावा, तो बाहेर खोटं म्हणून चुकीचं ना. काय लेटर होते तुम्ही बँकेत लावा, बँकेत लावा, लोगो मारायचा, बाहेर लेटर लावा, ऑफिस जो आहे त्या आहे. दादा दादा ऐका ना, ऐका ना दादा, ऐका ना, आता नाही आणला मी ॲग्री करतो, ठीक आहे, पण जवळचा एक सेंटर आहे, बँक असेल ना, आरडीसी बँक आहे ना, आरडीसी बँक जवळपास एक आहे ना, तिथला एक स्टॅम्पचा लोगो त्या फक्त लोगो असतो नंबर त्या बँकेचा लोगो द्या फक्त आपल्याला.
नाही नाही नाही,
काय सांगा ना, काय 25 लाख 50 लाख रुपये तुम्हाला
नाही साहेब, असं कोण म्हणत नाही साहेब, कोण म्हणत नाही साहेब, कोणी म्हणत नाही साहेब. आम्ही साहेब असं म्हणजे पूर्ण खर्च नको आम्हाला, आम्हाला पूर्ण खर्च नको म्हणतोय तुम्हाला.
मला माझ्या एमडीना कालावधी दिला असेल की सध्या एवढे होते तुम्ही ना
आम्ही साहेब 3 पॉईंट साहेब म्हटले साहेब तुमच्याकडे, आम्ही जास्त पॉईंट मांडलेच नाही तिथं आम्ही. नेटवर्क झाला असता आम्हाला उद्या फायदा झाली असती, एखादा मुलगा ट्रान्सफरमुळे तर उशीर आला असता, त्याला आपण आतमध्ये घेतलं असता का असता.
एक
काय बोलू नका साहेब, मुलगा पण तुमच्या भरतीच्या वेळेला असं मस्ती झालं होतं कोल्हापूर सेंटरला.
एक मिनिट, एक मिनिट.
हा एक पर्याय काढला तुमची एक कोणतरी कमिटी बँकेत ती परत करू, म्हणजे निदान कोणाचा खर्च किती आहे काय आहे, म्हणजे निदान त्याच्या त्याच्या अकाउंटला रक्कम जायला, नाहीतर ह्याच्यात इतका गोंधळ होईल.
हा ऐका ऐका, बरोबर नाही खरी गोष्ट आहे बघा सर, आहे 5,000 रुपये नाही असं बरोबर नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
परभणीवाला म्हणेल मला 5,000 खर्च आला, विटेवाला म्हणेल मला 200 रुपये खर्च आला.
तुमचं म्हणणं आम्हाला ॲग्री आहे साहेब, आम्ही सर तुमच्यावरती विचार करतो.
करण्याचा तुम्ही प्रयत्न करणार म्हणजे मॅक्झिमम म्हणजे तुम्हाला फक्त मी 100% बोलू शकत नाही का, माझ्या हातात काही नाही आहे.
बरोबर ॲग्री सर, आम्ही ॲग्री आहोत तुमच्यावर, आम्ही सर ॲग्री आहोत, आम्ही नाही म्हणत
तर मी असं आणि संचालक मंडळाला गृहीत धरून मी असे कुठेतरी कमिटमेंट करणं हे चुकीचं आहे. तर ते संचालक मंडळाला पटवून घेऊन तुमच्या पोरांचं नुकसान होऊ नये त्या दृष्टीने आपण काहीतरी करायला हवं. मग त्या दृष्टीने आपण हा आता तुम्ही फीची वगैरे रक्कम आहे त्या दृष्टीने योग्य निर्णय घेऊ. तुमचे बाकीचे प्रवास खर्च जमवायला होणार नाही.
नाही आम्ही सर कुठं म्हणताय सर, तुम्हाला पहिलं तुम्हाला बोललो आम्ही सुरुवातीला बोललो सांगून तुम्हाला
आता हा विषय संपला नाही असा
मी बोललो
आपल्या बँकेची भरती प्रक्रिया आजपासून म्हणजे 1 तारखेपासून 4 तारखेपर्यंत 4 सेंटरवर होणार होती. त्यापैकी घरडा इन्स्टिट्यूटला आपली आज एका त्या सेंटरवर परीक्षा चालू झाल्यानंतर तिथे नेटवर्क इश्यू झालेला आहे आणि घरडा कॉलेजने एका एजन्सीला म्हणजे शासनाने जे नियुक्त केलं एजन्सी, त्या एजन्सीने काल त्या सगळ्या संगणकांची तपासणी केली होती आणि त्यांनी फायनल केलं होतं आजच्यासाठी. परंतु आज सकाळी परीक्षा चालू होतानाच नेटवर्कचा इश्यू झाल्यामुळं आजची परीक्षा कॅन्सल करावी लागली आणि हा इश्यू आजच सॉल्व्ह झाला नाही तर अडचण होऊ शकते. त्यामुळं आजच्या तारखेची आणि उद्या तारखेची परीक्षा घरडा सेंटरवरची फक्त, घरडा इन्स्टिट्यूटची फक्त रद्द करण्यात आलेली आहे. आणि सगळ्या पालकांना किंवा विद्यार्थ्यांना जो त्रास झाला आहे त्याच्यात बँकेचा कुठलाही रोल नसताना सुद्धा आज मी सामोरं गेलो तिथे, कारण भाडेतत्वावर जे काही PC घेतले होते एजन्सीने घेतले होते आणि घरडा इन्स्टिट्यूटने ते सगळं व्यवस्थित करणं किंवा एजन्सीने करणं अशा पद्धतीनं असताना सुद्धा आपण पालकांना आवाहन करतो की सहकार्य करावं ह्या भरती प्रक्रियेसंदर्भात. आणि आजचे 2 दिवस जी काय भरती जी परीक्षा होणार होती ती आलायदा त्या एजन्सी थ्रू नंतर घेतली जाणार आहे आणि त्या संदर्भात एजन्सी थ्रू ईमेल आणि SMSद्वारे तसेच बँकेच्या वेबसाईटवर ही माहिती देण्यात येईल. चारही दिवसाला 3-3 बॅचेसच होत्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.